बसले. कसलं भारी वातावरण झालंय ना ग बाळा?
हा.
एकच नंबर. टिंगुल्या का करता तू? कुत्र्याला मारत? कसं मारत बाळा?
खेचू.
हाल. हे का मित्रांनो, सगळे आले ते का इकडे. हे आलंय पिल्ली. कुठं आली तू?
काय?
कुठं आली तू?
काय?
कुठं आली? आजीला बघायला आली.
आजी बघायला.
आजीला बघायला.
आजीला बघायला.
हा, पणजी आजी.
पणजी आजी.
पण हा, ती म्हणताय मी एकटीच आली. हा, पणजी आजीला बघायला आली.
पणजी आजीला बघायला.
पणजी आजोबाला बघायला आलंय.
पणजी आजोबाला बघायला.
हा, हे कशी उभं राहिले ती सगळी. ऐ. अरे वा, पप्प्याची आमची दिवाळी चालली हा. अ,
चहा प्यायला.
चहा पितय वे? पे चहा. इस शिवाय बसले. अख, यांचं कपाळ बघतय अजून चष्मान.
काय नाही, कपाळ चष्मा नाही देणार नाही, माझ्या काढून ठेवायचं म्हणून राहिला.
ई, काय चाललंय आका?
चाय.
प्या.
गावाकडचा पहिल्यातला चहा.
आमच्या मामाची चालली हा. आईला घेतली वय साडी?
आजीला घेतली मी. आजीला घेतली.
अरे वा वा, सुनाना घेऊन दिली, छान दिली. हे आमच्या आईला साडी घेऊन दिली, आजीला. छान आहे की साडी. मावशीचं चाललंय फोनवर बोलायचं.
अगं आपण आहे बरं, असं फोटो काढायचं होतं.
हो हो, काढूया की. आमच्या बहिणीला बघा किती घाई झाली. आपण आहे बरं फोटो काढायचा आहे.
अगं अंधार झाल्यावर परत तोंड दिसणार आहे.
होय. काढा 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 फोटो.
काय खाल्लो?
हे सगळे बसले ते का इकडे या का?
ऍपल.
ते बाहेर बघू.
बाबा बाबा बाबा.
हे कुत्रा आमचं कसं करतंय. बाकीची कुठे गेली?
शिस्त राखाना बसली.
हे वे नंदू इकडून आला.
असू द्या, जेवा, परत मग फोन करते जेवल्या.
काय करताय ग?
शिस्त इथे राखान बसली. मी नाही ती बसली.
हे का हे का इकडं चूल पेटावली कशी मस्तपैकी. वा वा, छान वास येतोय की. काय आजचा बेत आहे पातेलन बितेलन. अरे वा,
चुलीवरचा चिकन.
अरे वा, कोंबडा चालल्या ते देशी.
कोंबडा कोंबडा आहे कोंबडा देशी.
दोन कोंबडं कापले ते लकाच्यानं. तर मित्रांनो, एकच नंबर कोंबडा इथं. पण ह्या धुरानं
आणि दुसऱ्या कोंबडा खोकतंय.
ती म्हणती कोंबडा खोकतोय. कोंबडा खोकतंय.
ती खात नाही, तीच विचारते कोंबडं खोकतंय.
चुलीवर भारी शिजतंय.
मग अंधार आहे, थांब मला येऊ दे इकडं मग दिसेल.
आतला पण दिसतंय का अंधाराचं? अंधाराचं दिसतंय का? ते बल झुगू झुगू चाललाय.
त्याची हे लाव की, लाईट लाव की मग कॅमेऱ्याची मोबाईलची.
आता इथलं लाईट नाही ना मला लावायला येत.
शिकवायलाच नाही.
आता कसं दिसतंय बघ.
आता कसं एकच नंबर दिसतंय बघ तू आणि तुझं.
आ, धूर गेला डोळ्यात आता.
गेला का धुर डोळ्यात? कधी नवत ते बाबा, जपून रे बाबा नो.
आधी आधीच पायाला भरले मामा, हळू करा आता. ती सांडतंय सारखं ग पाणी ती.
अरे वा वा, अ, पाणी घालू नको ना त्याला, मग त्याचं पाणी सुटतंय तर.
ई ही आता मीठ टाकलं ना मी वरनं.
अरे वा, मस्तच पैकी.
तर या मित्रांनो खायला, आम्ही पंजोळी आलोय आमच्या आणि मम्मीच्या आजोळी.
अरे वा, अ आमचं आजूळ आणि ह्यांचं पंजूळ. तुमचे पंजे आजीला भेटला का तुम्ही? नाही
भेटलं की पाया पडलं, भेटलं दोघांना पण.
होय ना?
म-
पण वातावरण लयच भारी झालंय बाहेरचं.
बघ की पप्पांचं काय चाललंय.
पप्पा पप्पा आहे पलीकडं.
हा पप्पा सीताफळावर तडाखा दिलाय त्यांनी आल्यापासून, सीताफळच चाललंय ती या.
आल्यापासून सीताफळ.
गाड्या लावल्या ते. पप्पा कुठे गेले ते
हे काय शोधतंय या?
काय माहित. खा खायची पिशवी आताच राहिली होती आपल्या कोणी.
अरे वा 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 वा, खायची पिशवी आताच ठेवली होती का? बघ की कसलं भारी झालंय वातावरण.
ते दाखव शिजताय ते दाखवलं.
ए सर शिजतंय तर दाखवलं तर.
ती म्हण
आता का इकडे जागा चेंज केली, आमच्या सुषमानं जागा धरली ती. <laughs> आमचा भाव गेला उठून, सुषमान जागा धरली. हा हॅलो, या खायला तुम्ही पण लाडू दिवाळीचे.
अरे माझ्या पोटात का नाही ते हे खाल्लं ते हेच गेलंय किड.
हा काय शी, पण काय गरज आहे का? एवढा अंधार पडायला लागला की तुम्हाला सीताफळ खायची सुचलं या आणि मटण खायचं आहे ते राहिलं का आता?
आता कशाचं काय, मटणाकडे पण जीव राहायला लागलाय आणि इकडं पण जीव लागलाय.
आई चटणी आणलेली दे का काढून, चटणी दे का काढून.
हे आमच्या नवऱ्याची अशी घाय असते, बेकाट अवस्था आहे या माणसाची.
आता काय आज सासूने ठेवलंच पुढ्यात तर परत ते काय सगळं सीताफळाचीच परत.
हे तर तर खा सीताफळ खाल्ली.
सीताफळ बघ हो किती आहे ती, बघितली का तू?
कुठं शेती
हे बघ.
बघू तरी, मी बघितलीच नाही ती सीताफळ कुठायची.
मी याचं म्हणून काढून ठेवली ती.
अरे वा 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 वा, सीताफळण कणसन खा रिटून आणि खा मटण वर्णन, बसा वाट धरून.
आणि आता असं झालं की बोलायचं कामच नाही.
अरे सोन्या,
आळी सकट खाल्ला हो मी आप्पा ते, मला काय कळालं दिसलंच नाही तर ते आळे आळे
काय केलं?
आळी सकट खाल्लं सीताफळात, तुला पण तीच घास दिला खायला, बस वरडत.
सीताफळा हो तर काय काय
हो तर
अगं सीताफळ लगेच कळते ती तसल्या आळ्यांची.
आता विचार त्या दीपाला.
त्याच आळ्याच्या.
दीपा
होय का दीपा? आळ्या ते
गावली का नाही का दीपा, खरं सांग.
हा, गावली.
आणि तीच दिलं का नाही हिला खायला गीता आकाला?
माझं पोट हजम करत.
बघितलं का? म्हणजे ही माणसं पण खाणारी माणूस आहे रे का.
तू तू सगळंच हजम करतीस.
आज नॉनव्हेज पार्टी इकडं.
आल्या का लागा. म्हणजे आज मटणाची गरज नाही तिला, तिचा कोटा पुरा झाला या.
अं.
तर काय खोडपीठ आले ते का?
हे?
आचार्याने घोळ वाढवला वय, काय केलं?
सगळं खरं पण
शिंबोडा आलाय.
अरे काय केलं शिपायाला?
गरम पाणी पायावर ओतून घेतले चुकून.
काय का कोंबडं शिजवतय का पाय करतय कुणा अष्टावर?
हिनं ढाकाललं हिनं.
पाय शिजवतो का कोंबडा शिजवतोय काय कळ ना.
अयो, मी उलट कोलगेट लावून दिलं, ती नाही सांगितलं मी ढकललेलं सांगता या.
हिनं ढाकाला आणि कोलगेट लावलं बरं.
होय ना.
ढकलू.
लगा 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 काय कळ नाही.
अयो, म्हणजे काय म्हणतात बघ, ढकललं आणि कोलगेट लावलं कसं पण करेल.
ए पायाचा बोट बीट टाकलं नाही ना त्यात?
ए गप्पा, ए पोराच्या पायाला भाजलंय की का जानू?
किती भाजले बघा बरं.
फोड नाही ना आलं?
नाही लय भाजलं, थोडं भाज नाही.
ती थोडं म्हणते ती पण भाजलंय चांगले. खोटं बोलते ती.
तुम्ही जा की जरा मदत करू लागाय.
मला पोटाने बसायला येत नाही ग.
आणि ह्यांचं काय आहे मग, ह्यांना काय म्हणायचं?
हा, आणि ह्याचा काय नगारा बा की केवढा झालाय.
ती काय आहे?
नाही ती काय आहे, वेगळं पोट आहे माझं, वेगळं पोट आहे
चोकटी पण दाखवती या.
असं आहे.
बारे बारे बर का.